2 वर्षांपासून रखडलेली जलजीवन पाणीपुरवठा योजनेच्या चौकशीची साकोरा ग्रामस्थांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देत गिरणा डॅम के साकोरा पाणीपुरवठा योजनेच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची तक्रार केली असता आज जिल्हा परिषदेचे ग्रामीण पाणीपुरवठा कार्यकारी अधिकारी निवांगे यांच्यासह उपअभियंता मनीषा पाटील यांनी नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील जलजीवन पाणीपुरवठा योजनेची पाहणी केली. या योजनेसाठी वापरलेले निकृष्ट दर्जाचे साहित्य, फिल्टर प्लांटचे निकृष्ट काम, वीज जोडणीचा भुर्दंड, पाईपलाईनची अपेक्षित खोली नसल्याने उद्भवणाऱ्या समस्या व सुरक्षितता बाबी यांचा उल्लेख नसून 15 किलोमीटर अंतरासाठी जवळपास 4 कोटी 80 लाख रुपये खर्चाच्या योजनेत कुठलेही अंदाजपत्रक निकष पाळले नसल्याने योजनेचा पुरता बोजवारा उडाला असल्याचे यावेळी ग्रामस्थांनी सांगितले. संबंधित ठेकेदार यावेळी उपस्थित नसल्याने ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. गावाला अपेक्षित निर्णय झाल्याशिवाय माघार घेणार नाही, अशी भूमिका शिष्टमंडळातील ग्रामस्थांनी यावेळी घेतली.
साकोरा जलजीवन पाणी पुरवठा योजनेचे काम इस्टिमेटनुसार पूर्ण झाल्यावरच सदरील काम हे ग्रामपंचायतकडे वर्ग करण्यात येईल, असा ग्रामसभेने ठराव केलेला आहे.
Maharashtra 24 news channel, Nandgaon.